डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
राहाता तालुका एक नवीन शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे आपण वाटचाल करत आहोत. परमेश्वराची कृपा अतिशय चांगली आपल्यावर राहिली. प्रचंड पाणी आपल्याला सगळ्यांना मिळालं. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो आहे म्हणून सांगतोय की वीस तारखेला आपण आवर्तन बंद करतोय, कारण की आपल्याला कालव्याचं रुंदीकरण सुरू करायचं. पाणी मी चालू ठेवू शकतो, अजून महिनाभर बंद होणार नाही. मग ग्रामस्थांनी हा निर्णय घ्यायचा आहे की काम चालू करायचं आहे का पाणी चालू ठेवायचं. तुम्ही जसं म्हणाल मुकुंदा तसं आपण पुढे कारवाई करू. झाले सगळे भरून झाले तरी आता घरात पाणी जायचं राहिलं फक्त नाना. तरी सुद्धा तुमचं समाधान झालं नसेल तर तुम्ही सांगा, आपण पाणी चालू ठेवू. पंचवीस तारखेलाच जसं आपण एकशे नव्वद कोटी रुपये कालव्याच्या रुंदीकरणासाठी घेतले, मला वाटतं या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये गोदावरी उजव्या कालव्यावर आपल्या राहत्या तालुक्यातल्या जेवढ्या पोटचाऱ्या आहेत यांच्या दुरुस्तीसाठी दोनशे नव्वद कोटी रुपयाचा प्रकल्प आपण शुभारंभ करत आहोत. या पुढच्या दोन वर्षामध्ये या राहत्या तालुक्याचा कुठलाही शेतकरी त्याच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना देतो. बाजार समितीमध्ये नव्याने नूतनीकरण आपण करतोय. शिर्डी येथे मी आज सकाळीच एक छोटंसं क्रिकेट स्टेडियमला मंजुरी दिली, त्याचं आता काम मी लवकर सुरू करतोय. आणि दोन वर्षामध्ये एक भूतो ना भविष्य असं राहता आणि शिर्डी शहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. थीम पार्कचं भूमिपूजन आपण केलं. असे अनेक प्रकल्प हातामध्ये घेत आपला हा भाग विकसित करून आपले प्रश्न आपण सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहोत. नगर मनमाड आपण साईबाबांकडे सोडलेला आहे. साहेबांच्या साईबाबांच्या मनामध्ये जेव्हा येईल तेव्हाच तो नगर मनमाड होणार. तुम्ही आरोप जरी केले आणि तुम्ही खंत जरी व्यक्त केली तर गडकरी साहेबांनी हात टेकलेत, मी तर मिटिंग घ्यायच्या सोडून दिल्यात. आता जेव्हा साईबाबांच्या मनामध्ये येईल तेव्हा तो कॉन्ट्रॅक्टरला ते सांगतील आणि तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर काम सुरू करेल. तोपर्यंत आपण आजूबाजूचा सगळ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूचा विकास हा करण्यामध्ये जी काही ताकद लागेल ती आपण मिळून करू. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जो परिसर पाहताय राहतापासून म्हणजे आपलं डांगे हायस्कूल, डांगे हायस्कूल पासून तर माझ्या मते सावळीविहीर बुद्रुक पर्यंत आज जाताना व्हिडिओ काढा आणि दोन वर्षानंतरचा व्हिडिओ काढा, तुम्हाला हा रस्ताच ओळखू येणार नाही. एवढा विकास आपण या पूर्ण रस्त्यामध्ये करणार आहोत. राहत्याचं पोलीस स्टेशन आपण नव्याने सुरू केलं. अतिशय भव्य इमारत राहत्या पोलीस स्टेशनची उभी राहते. मागं पंचायत समितीची इमारत आहे. गोदावरी उजव्या कालव्याचं आपण फार मोठं ऑफिस राहत्याचं बांधकाम जवळपास दहा कोटी रुपयाचं सुरू करतोय. ते राहत्याच्या शोभेमध्ये भर देणार.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.